आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, पूज्य गुरुजन वर्ग, उपस्थित मान्यवर आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वप्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. माझे नाव अयांश गजानन गोसावी, इयत्ता 4थी. प्रथमतः सर्व थोर क्रांतिकारकांना, स्वातंत्र्य सैनिकांना वंदन करून मी माझ्या भाषणात सुरुवात करतो. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला. इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. त्यासाठी अनेक महात्म्यांनी संघर्ष केले. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, असे ठणकावून सांगणारे लोकमान्य टिळक, तुम मुझे खून दो मैं तुम्हें आझादी दूंगा, असे सांगणारे सुभाषचंद्र बोस, करा किंवा मरा असा टोकाचा संदेश देणारे महात्मा गांधी, तसेच इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद अशा घोषणा देऊन स्वातंत्र्यासाठी फासावर जाणार भगतसिंग, सुखदेव, राजगुरू यांसारख्या कितीतरी स्वातंत्र्य सैनिकांचे योगदान स्वातंत्र्य लढ्यात अमूल्य आहे. भगतसिंग यांच्या मते अहिंसेच्या मार्गाने स्वातंत्र्य मिळवणे कठीण आहे, म्हणून त्यांनी सशस्त्र क्रांतीने स्वातंत्र्य मिळवण्याचा निश्चय केला. सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है, देखना है जोर कितना बाज़ू कातिल में है. सायमन कमिशनच्या विरोधात सुरू असलेल्या आंदोलनात लाला लजपत राय यांचा मृत्यू झाला. त्यांच्या मृत्यूचा सूड घेण्यासाठी भगतसिंग व चंद्रशेखर आझाद यांनी पोलीस अधिकारी सॉन्डर्सची गोळी मारून हत्या केली. त्यानंतर त्यांचे सहकारी बटुकनाथ दत्त यांच्यासोबत मिळून त्यांनी विधानसभेत बॉम्ब फेकला व तिथे इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद अशा घोषणा दिल्या. इंग्रजांना जेव्हा कळाले पोलीस अधिकारी सॉन्डर्सची हत्या भगतसिंग, सुखदेव, राजगुरू यांनी केली, तेव्हा इंग्रजांनी यांना फाशीची शिक्षा सुनावली. अशा या महान स्वातंत्र्य सैनिकाला माझे कोटी कोटी प्रणाम. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत, धन्यवाद.